हॅलो फ्रेंड्स, आज आपण उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा देणारी आणि पटकन पचणारी अशी सगळ्यांना आवडती रेसिपी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर इथे मी अर्धी वाटी मोळं दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालताना कॅमेरा बंद झाला होता म्हणून दाखवू शकली नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची. साखर आणि मीठ आपल्याला चवीप्रमाणे घालायचे. साखर मीठ घातल्यानंतर दह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे दही आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तर इथे दही व्यवस्थित ढवळून झालेलं आहे. तर हा मी भात घेतलेला आहे, हा शिजवलेला भात घेतला आहे. भात आपल्याला थोडासा नरमच शिजवायचा. तर अर्ध्या वाटी दह्यासाठी आपण इथे एक वाटी शिजवलेला भात घेतलेला आहे. तर हे जे दही आपण घोटून घेतले ते भातामध्ये घालायचे आणि दही आणि भात आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर दही आणि भात व्यवस्थित एकजीव होत तोपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दही आणि भात आपला व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता ह्या दही भाताला आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर दही आणि भात आपण प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर भाताला आपल्याला फोडणी घालायची. तर फोडणीसाठी इथे मी फोडणीच्या भांड्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल घातल्यानंतर तेल व्यवस्थित गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला राई जिरं घालायचं आहे. राई आणि जिरं फुटलं की ह्याच्यामध्ये कढीपत्त्याचे पानं घालायचे, सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्यात. तर मिरच्या घालून मिरच्या आपण तेलामध्ये हलवून घ्यायच्या. तर आता आपली ही फोडणी तयार झालेली आहे. ह्या फोडणीला आपण भातावर घालायची आहे. तर इथे आपला दही भात सर्व करायला तयार आहे. वरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची. हा दही भात सगळ्यांना घरामध्ये खूप आवडतो आणि पचायला पण खूप हलका असतो, चवीला पण अप्रतिम लागतो. तर तुम्हाला माझी ही दही भाताची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.